महाराष्ट्र news तर्फे सगळ्यांचं पंतप्रधान आवास योजनेमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपल्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 33चे संदीपजी मते उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून आता सध्या ते निवडणुकीला उभे आहेत, इच्छुक उमेदवार आहेत. खूप वर्ष झाले ते कार्यरत आहेत. जवळजवळ 30 ते 35 वर्ष सरांचा जनसेवक म्हणून कारभार आहे. सगळ्यांच्या तळागाळात जाऊन ते कामं करतायत. तर आपण विचारूयात त्यांना, सर, तुम्हाला जनसेवक किंवा नगरसेवक यापैकी तुम्ही काय निवडाल?
जनसेवक.
जनसेवक. ओके. तुम्हाला आता सध्या युवा तरुण पिढीवर तुम्ही काय संदेश देऊ इच्छिताल?
युवा पिढी जी आता माझ्यासोबत आता या सर्व महिला भगिनी उज्जैन यात्रेला आल्या होत्या, त्यांनी पाहिले माझ्याबरोबर जी युवा पिढी होती, त्या युवा पिढीने त्यांची सेवा केलेली आहे. ती जे सेवा केलेली आहे त्या पिढीला मी रोजगार दिलेला आहे. ते साधारणतः 150 ते 200 मुलं त्यांची सेवा करत होती, त्या सर्वांना मी रोजगार दिलेला आहे. ही माझ्या पाठीला खांद्याला खांदा लावून ती मुलं माझ्यासाठी जे काम करत होती ना, त्यांना अनेक वर्ष मी व्यवसाय करून दिलेले आहेत, त्यांना लोन मिळवून दिलेले आहेत, त्यांना नोकरीला लावलेले आहे. त्याच्यामुळं मला याची आवड आहे.
आपण परमपूज्य बाळासाहेब ठाकरे यांचा आदर्श काय घेतात?
शिवसेना प्रमुख वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलेलं आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण या माध्यमातून मी अनेक वर्ष काम करतोय. मला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी ठाकरे यांचा जो त्यांनी कोरोनामध्ये काम केलेलं आहे. त्यांनी महाराष्ट्रासाठी अनेक वर्ष ते झटत आहेत. आता पाहताय, आता सत्ता नसताना उद्धव साहेब महिलांसाठी असेल, अनेक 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 अडचणीत ते आज उभे आहेत आणि मला माझ्या पक्षाचे जे नेतृत्व आहे उद्धवजी ठाकरे साहेब यांचा मला अभिमान आहे.
आणि ह्याच्या पुढे आपल्या प्रभागामध्ये जवळजवळ प्रभाग क्रमांक 33 मध्ये तुम्हाला कुठल्या गोष्टीची कमतरता वाटते की जिथं मला तिथं काम करावंसं इच्छा वाटते किंवा करू वाटते मला काम?
आपण पाहिलं असेल, उत्तम नगर असेल, पलीकडचा परिसर असेल, शिवणे, कोंढवे कोपरे या भागामध्ये भाजी मंडईचा प्रश्न आहे.
हो. हा.
त्या ठिकाणी अनेक अनधिकृत बांधकामं झालेली आहेत. त्या ठिकाणी ओढ्याच्या कडेला बांधकामं झालेली आहेत, तिथं बिल्डिंगमध्ये पाणी येते, हे मी पाहिलेलं आहे. ते मला प्रश्न सोडवायचे.
त्यामुळं पुढील वाटचालीस संदीपजी मते यांना खूप खूप शुभेच्छा. पूर्ण आमच्या परिवारातर्फे पंतप्रधान आवास योजनेमध्ये तुमचं स्वागत आहे आणि पुढच्या कारकिर्दी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. Ajinkya Maharashtra news. धन्यवाद.